अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गणपती बसवताय तर गणपतीची मूर्ती कशी असावी आणि घरी आणण्याचे शास्त्रोक्त नियम काय आहेत तेच या व्हिडिओत थोडक्यात जाणून घेणार आहोत. स्कंदपुराणामध्ये श्रीकृष्णाने धर्मराजाला सिद्धिविनायक व्रत करण्यास सांगितलं आहे आणि यावेळी मूर्ती कशी असावी याचे सविस्तर वर्णन आले आहे. सिद्धिविनायकाच्या पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोनं, चांदी अथवा माती यांची मूर्ती बनवावी. या व्यतिरिक्त अन्य अन्य वस्तूंपासून मूर्ती बनवणं शास्त्रानुसार अयोग्य आहे. गणपतीची मूर्ती कशी असावी तर सर्वात पहिलं गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतो बैठी म्हणजेच बसलेली असावी. आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती जिवंत असते. त्यानंतर एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. तिसरा नियम म्हणजे मूर्ती एकदंत चतुर्भुज, त्यानंतर पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसऱ्या हातात वरद मुद्रेत असावा. त्यानंतर पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील ही प्रतिमा सर्वोत्तम मानली जाते. त्यानंतर गणेश मूर्तीची शरीरयष्टीत बदल करणे योग्य नाही. चित्र विचित्र आकाराची गणपती मुळीच घेऊ नये. गणपतीची सोंड ही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासनेमध्ये कडक सोहळ्याची आवश्यकता असते. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असणं अशी घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. तसेच शिव पार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती ही निषिद्ध आहे. मूर्ती घरी आणताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यातल्या त्यात पहिली गोष्ट म्हणजे श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावं. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षता, गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षता या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. श्री गणेशाची स्थापना ही ईशान्य दिशेला करावी. ही छोटीशी परंतु महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती ती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.